तर माझं लग्न जमून जवळपास एक 2 ते 2.5 वर्ष झाली.
हम्म, हम्म.
मात्र मी ठरवलेलं की अगोदर कोणत्याही स्थितीत रिझल्ट माझा DYSP झाला पाहिजे आणि नंतरच मला लग्न करायचंय.
हम्म.
क्षमता बघून ठरवलेलं की भाऊ मला सगळी भाऊ म्हणतात, म्हणजे भाऊ DYSP होणार.
हम्म, हम्म.
2019 पासून प्रत्येक जण मला DYSP म्हणूनच ह्या पेठेमध्ये ओळखत होता.
हम्म.
प्रेरणा माझी स्वतःचीच होती, कारण माझी फॅमिलीतील आई वडील तर शेती करत होते, पूर्ण निरक्षर फॅमिली होती.
हम्म.
अख्ख्या फॅमिलीमधील एज्युकेटेड मी पहिला व्यक्ती होतो. सर लहानपणापासूनच एक बघायचो पोलीस ऑफिसर आमच्या गावातील झालेले आहेत, तसेच आमचे प्रेरणास्थान आम्ही गावाशेजारील माननीय बाळासाहेब पाटील सर हे होते आणि ह्यांच्याकडे बघूनच वाटायचं की आपण पण एक पोलीस ऑफिसर झालो पाहिजे.
हम्म. पोलिसांसोबत कधी संबंध आला किंवा पोलीस स्टेशनला जायचं असं तुम्हाला कधी वेळ आली, असा काही प्रसंग?
नाही सर, मला काय अशी विशेष पोलीस स्टेशनला जाण्याची वेळ आलेली नाही.
नमस्कार, मी विष्णू सानप, लेट्सअपमध्ये आपलं स्वागत आहे. नुकताच 2024 MPSCचा निकाल लागलाय आणि या परीक्षेमध्ये अनेक विद्यार्थ्यांनी यश संपादन केलं आहे. आज माझ्यासोबत आहेत Pradeep Gorad, ज्यांनी की ओव्हरऑल 12वी रँकने ते पास झालेले आहेत आणि NTC या प्रवर्गातून ते पहिले आलेले आहेत. त्यांची रँक पाहता ते DYSP ACP हे पद त्यांना जवळपास मिळेल असं वाटतंय. तेच प्रदीप माझ्यासोबत आहेत. प्रदीप, काय सांगाल?
नमस्कार सर.
तुम्ही ठरवलं, अशी माहिती भेटते की तुम्ही ठरवलं की DYSPच व्हायचं म्हणून फॉर्म भरला आणि तुम्ही पास झालाय.
Yes sir.
काय इनसाइड स्टोरी, का असं ठरवलं होतं आणि काय तुमचा संघर्ष आहे?
सर मी 2017 पासून स्पर्धा परीक्षेची तयारी करत आहे आणि तेव्हापासून हा राज्यसेवेची माझी सलग 6वी मुख्य परीक्षा आणि पाचवा इंटरव्ह्यू होता.
हम्म, हम्म.
आणि 2021 साली माझी सहाय्यक निबंधक सहकारी संस्था या पदावरती नियुक्ती झालेली आहे आणि मी सध्या तालुका वेल्हा, जिल्हा पुणे या ठिकाणी कार्यरत आहे. मात्र एक ज्यावेळेस मी स्पर्धा परीक्षेमध्ये एंट्री केली तेव्हाच ठरवलेले की मला झालो तर DYSP व्हायचंय. त्यामुळे हे DYSP काय पाठीमागील 2 ॲडमधून भेटलं नव्हतं, एक मनामध्ये खदखद होती आणि आज त्याच रूपात राज्यसेवेचा निकाल लागला आणि जवळपास मी NTC मधून फर्स्ट क्रमांक आलो, ऑल ओव्हर महाराष्ट्रातून 12वी रँक आली आणि एक DYSP पद मिळेल मला, त्याबद्दल मी खूप खूप आनंदी आहे.
मूळ कुठचे आहेत तुम्ही?
तर मी माझं गाव गोरडवाडे आहे, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर आहे.
बर, मग DYSPच व्हायचं हे काय काय इनसाइड स्टोरी आहे त्या पाठीमागे?
सर पोलीस डिपार्टमेंटमध्ये मला एक आवड होती लहानपणापासूनच. एक मी ठरवताना तर खरं PSI व्हायचं ठरवलेलं, परंतु ज्यावेळेस मी स्पर्धा परीक्षेत आलो तेव्हा मला समजलं की एक DYSP हे राज्यसेवेतील सर्वोच्च पद असतं.
हम्म, हम्म.
मग मी राज्यसेवेचा अभ्यास केला आणि DYSP आज झालो.
मग त्या खाकीच्या वर्दीबद्दल आकर्षण कसं तयार झालं होतं, काय त्याचा किस्सा?
सर लहानपणापासूनच एक बघायचो पोलीस ऑफिसर आमच्या गावातील झालेले आहेत, तसेच आमचे प्रेरणास्थान आम्ही गावाशेजारील माननीय बाळासाहेब पाटील सर हे होते आणि ह्यांच्याकडे बघूनच वाटायचं की आपण पण एक पोलीस ऑफिसर झालो पाहिजे आणि तेव्हाच ठरवलं की आपल्याला डिपार्टमेंटमध्ये जायचंय.
आता जवळपास तुमची रँक पाहता तुम्हाला DYSP मिळू शकते ही रँक.
Yes sir.
तर कधी असा पोलिसांसोबत कधी संबंध आला किंवा पोलीस स्टेशनला जायचं असं तुम्हाला कधी वेळ आली, असा काही प्रसंग?
नाही सर, मला काय अशी विशेष पोलीस स्टेशनला जाण्याची वेळ आलेली नाही.
पोलीस डिपार्टमेंटमध्ये जाण्यासाठी दोन प्रवाह असतात. एक तर पोलीस प्रशासनाबद्दल एक चीड असते की आपण तिथे जाऊन सिस्टम बदलावी, आणि दुसरं असं असतं की त्याबद्दल आकर्षण असतं की आपण तिथे जाऊन सिस्टम बदलावी.
Yes sir, yes sir.
तुमचं काय यावरती?
मला पोलीस डिपार्टमेंटविषयी अतिशय खूप आवड होती आणि त्यामुळेच एक अट्रॅक्शन निर्माण झालं. ठरवलं की काही झालं तर आपल्याला पोलीस डिपार्टमेंटमध्ये जायचंय. जरी मला राज्यसेवेतील पद गॅझेटेड मिळालं असलं तरी मी थांबलो नाही, अभ्यास सुरूच ठेवला.
तुमचं आता मला प्राथमिक शिक्षणाकडे यायचं. प्राथमिक माध्यमिक शिक्षण कुठं घेतलं आणि त्यानंतर MPSC करायचं कधी ठरवलं?
सर, मी प्राथमिक शिक्षण माझं जे मूळ गाव आहे गोरडवाड या ठिकाणीच घेतलं, जिल्हा परिषद शाळेमध्येच.
जिल्हा परिषद.
आणि माध्यमिक शिक्षण मी माळशिरस या ठिकाणी घेतलं आणि पदवीचं शिक्षण मी यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठामधून BA राज्यशास्त्र या विषयामध्ये घेतलेलं आहे. आणि 2017 पासून मी स्पर्धा परीक्षेची तयारी करतोय पदवी झाल्यापासून.
म्हणजे असं कोणी सल्ला दिला की बाबा आपल्याला MPSC केली पाहिजेत किंवा त्यामधून आपल्याला हे होत आहेत?
काय नाही सर, ते पूर्ण प्रेरणा माझी स्वतःचीच होती, कारण माझी फॅमिलीतील आई वडील तर शेती करत होते, पूर्ण निरक्षर फॅमिली होती. अख्ख्या फॅमिलीमधील एज्युकेटेड मी पहिला व्यक्ती होतो. पण एक लहानपणापासूनच स्वप्न बघितलेलं की आपल्याला गव्हर्नमेंटमध्ये जायचंय, पोलीस ऑफिसर व्हायचं आहे.
बदल करायचा आहे.
त्यामुळेच ही अट्रॅक्शन ही माझं स्वतःच आहे. मी काय कुणाकडे बघून स्पर्धा परीक्षेत आलेलो नाही.
तुम्ही क्लासेस कुठे केले हो?
सर, मी स्पर्धा परीक्षेत कोणताही क्लास केलेला नाही, मी स्वतः सगळे सेल्फ स्टडी केलेले आहे.
मी मुद्दाम विचारतो कारण की अनेक जे मुलं आहेत जे MPSC कडे येण्याचं स्वप्न बघतात किंवा काही जण आलेले असतील की MPSC करायची असेल तर पुण्यातच यायचं, क्लास करायचे, असं अनेकांची धारणा असते. मात्र एक मूर्ती जिवंत उदाहरण आहे की कुठलाही क्लास न करता सेल्फ स्टडी करून आपल्याला यश मिळवता येतं आणि ठरवून जो आपल्याला जे पद पाहिजे ते सुद्धा मिळवता येतं, हे Pradeep Gorad यांनी दाखवून दिलेलं आहे. पुढच्या प्रश्नाकडे, जेव्हा तुम्ही ही परीक्षा पास झाले, कारण तुम्ही ऑलरेडी नोकरी करतायत, तर हा निकाल लागल्यानंतर पहिली बातमी कोणाला दिली?
येस सर. सर, निकाल लागल्यानंतर पहिली बातमी माझे आई वडील यांना दिली आणि पहिल्या बातमीनं ते अतिशय आनंदित झालेत. कंटिन्यू त्यांचं आनंद अश्रू काही थांबत नव्हतं. त्यांच्या आणि माझ्या जीवनातील हा सर्वात आनंदी क्षण होता कालचा.
आनंदी क्षण होता. आणि तुम्ही बोलत असताना अशा आम्ही छायाचित्र किंवा व्हिडिओ पाहिलेत की बोलून केलंय, म्हणजे आधी बोललो आणि ठरवून तुम्ही पास झालात, तर काय ती इनसाइड स्टोरी आहे ती?
येस सर, येस सर. सांगून सर, स्पर्धा परीक्षेत आता स्पर्धा परीक्षेत माझा फ्रेंड सर्कल मोठ्या प्रमाणात आहे, सदाशिव पेठ, नवी पेठ किंवा बाहेर ओव्हरऑलच. आणि या सर्व मित्रपरिवारांनीच माझ्याकडे एक माझं पोटेन्शियल बघून, माझ्या अभ्यास करण्याची क्षमता बघून ठरवलेलं की भाऊ, मला सगळी भाऊ म्हणतात, म्हणजे भाऊ DYSP होणार. 2019 पासून प्रत्येक जण मला DYSP म्हणूनच ह्या पेठेमध्ये ओळखत होता आणि आज त्या सगळ्यांचं जे काही स्वप्न होतं मी त्यांच्या रूपाने साकार केलंय, याचा तर मला अतिशय आनंद होत आहे.
अनेक जणांना प्रश्न हा पडला असेल की भाऊने कुठला क्लास लावला नाही, काय नाही, मग भाऊने पुस्तकं कुठले वाचले, कुठं अभ्यास केला, काय पॅटर्न होता अभ्यास करण्याचा, किती वेळ दिला, सोशल मीडियापासून कसं दुरावा ठेवला, की सोशल मीडिया ऍक्टिव्ह असताना सुद्धा आपल्याला हे करता येऊ शकतं?
नाही सर, मी खरं सांगायचं झालं तर मी सोशल मीडियामध्ये मुळात अजिबात कसलाच ऍक्टिव्ह नव्हतो ना. माझं फेसबुक, इन्स्टा, व्हॉट्सअप हे काही नव्हतं. नंतर मी सिलेक्शन झाल्यानंतर ओपन केलं, तेही फक्त टेम्पररी. आणि ज्यावेळेस मी स्टडी करत होतो त्यावेळेस माझा पूर्ण मोबाईल बंद असायचा, मोबाईलचा कसलाही वापर करत नव्हतो. आणि अभ्यास करण्याची पद्धत सांगायची झाली तर माझ्यामध्ये डिसिप्लिन खूप खूप आहे. मी जर स्पर्धा परीक्षेत पहिल्या दिवसापासून मी 7:30 नंतर मला वाटत नाही की मी कधी अभ्यासिकेत गेलो असेल. बरोबर मी 7:30 वाजता अभ्यासिकेत येणार, नंतर 7:30 ते 1चा माझा स्लॉट असायचा, परत 2 तासाचा ब्रेक घ्यायचो, 3 ते 8 8:30 वाजेपर्यंत एक असायचा, नंतर 9ला येऊन लायब्ररीत बसायचो, 9 ते 11. असं मी प्रामाणिकपणे जास्त नाही पण एक 9 ते 10 तास कन्सिस्टन्सीनं अभ्यास करत होतो. आणि हे करत असताना की मला वाटत नाही की एखादा खूप रेअर टाइम असेल की मी अभ्यासामध्ये खंड केला असेल, पण कन्सिस्टन्सीनं प्रामाणिकपणे अभ्यास केला मी.
किती वर्ष पुण्यात काढलेत?
सर मी 6 माझी वर्ष गेली.
6 वर्ष गेले.
Yes sir.
मग प्रश्न असा येतो अनेकांच्या मनामध्ये की आई वडील शेतकरी आहेत, तर किती एकर जमीन होती आणि कशा कष्टातून आई वडिलांनी तुम्हाला आर्थिक मदत केली आणि सगळ्या गोष्टीसाठी सपोर्ट केला?
सर माझी घरची परिस्थिती आर्थिक बेताचीच होती. मी काही असं खूप मोठ्या फॅमिलीतील नव्हतो आणि घरची शेती सगळं बघता एक फॅमिली उदरनिर्वाह करेल एवढ्या पुरतच होतं. मात्र हे सर्व करत असताना मला माझ्या आई वडिलांनी कधीही इकॉनॉमिकली झळ बसवून दिली नाही. मला जेव्हा पैसे पाहिजे असेल ते कोणत्याही कंडिशनमध्ये मला पैसे पोहोचवायचे आणि मी इकडं प्रामाणिकपणे त्यांचे जे कष्टाचं चीज आहे ते समोर ठेवून अभ्यास करत होतो.
तर अनेकांना हा तुमचा संघर्ष पाहून असं वाटतं की आता आपणही अभ्यास करावा, ह्या सगळ्या गोष्टी करावा, सिस्टममध्ये जावं, हे करावं. मात्र असं होतंय की परीक्षेच्या आधी अनेक जण स्वप्न बाळगतात, सिस्टम बदलण्याचे प्रयत्नासाठी बोलत असतात, मात्र जेव्हा सिस्टममध्ये जातात त्यानंतर एक वेगळेच एक ॲटिट्यूड होतो, वेगवेगळ्या गोष्टी त्यांना सुचायला लागतात. तर तुमच्या मनात काय, सिस्टममध्ये जाऊन काय केलं पाहिजे किंवा काय करायचं?
सर नाही, ही डिपेंड ऑन पर्सनॅलिटी आहे. प्रत्येकच व्यक्ती असा करत असेल मला वाटत नाही. मात्र ओव्हरऑल बघता खूप चांगल्या पद्धतीनं अधिकारी काम करत आहे, त्यांना जनतेशी नाळ आहे. असं रेअर एखादं उदाहरण असेल की ते जे अगोदरचं ध्येय विसरून पूर्ण परत चुकीच्या पद्धतीनं काम करत असतात. मात्र ज्याला खरंच समाजाची तळमळ आहे, जो शून्यातून वर आलेला आहे, ते चांगल्या पद्धतीनं काम करत असतात. मात्र मला एकच सांगणं आहे की समाजातील तळागाळातील शेवटच्या घटकापर्यंत पोहोचलं पाहिजे आणि तुम्ही तुमच्या पदाला 100% न्याय दिला पाहिजे.
नक्की. तुमच्याबद्दल अशी आम्हाला माहिती भेटली की तुमचं लग्न थांबवलं तुम्ही, की मी DYSP झाल्यानंतरच लग्न करेल, काय ती स्टोरी?
येस सर, माझं लग्न जमून जवळपास एक 2 ते 2.5 वर्ष झाली. मात्र मी ठरवलेलं की अगोदर कोणत्याही स्थितीत रिझल्ट माझा DYSP झाला पाहिजे आणि नंतरच मला लग्न करायचंय. मग आज लग्न माझं 25 नोव्हेंबरला आहे आणि रिझल्ट बरोबर लागण्याच्या आधीच एक 20-25 दिवस लागलेला आहे. याच्यामुळे तर आणखी आनंद हा द्विगुणित झालेला आहे. जे ठरवलं ते सक्सेस झालं.
तुमचे जे काही जीवनसाथी जे होणार आहेत तर त्यांना तुम्ही काय शब्द दिला होता, किती वर्ष थांबवला गेला, असं काही बोलणं झालं का तुमचं?
काय नाही सर, जीवनसाथी जी होणार आहे ती 100% माझ्याशी विश्वास ठेवूनच होती आणि त्यांनाही माहित होतं की काही ना काय झालं तरी मी पोस्ट काढेल आणि जे माझी पोस्ट होती ह्या पोस्टवरती त्या सॅटिस्फाय होत्या.
आता शॉर्टमध्येच तुम्ही उत्तर देत आहे, टू the point. शेवटचे काही प्रश्न आहेत. या यशाचं तुमच्या श्रेय तुम्ही कोणाला द्याल?
सर, या यशाचं श्रेय मी माझं पूर्ण माझ्या फॅमिलीला, माझं आई आणि वडील यांना देतो.
सगळा तुमचा आतापर्यंतचा जो संघर्ष आहे, प्रवास आहे, पाठीमागे वळून पाहताना तुम्हाला काय दिसतं?
सर, पाठीमागील वळून बघायचं गेलं तर ज्यावेळेस मी स्पर्धा परीक्षा सुरुवात केली 2017ला, स्पर्धा परीक्षेतील काहीही मला माहीत नव्हतं. मी पुण्यात आलो, पुण्यात मला अभ्यासिका माहीत नव्हती, ना रूम माहीत नव्हती, ना MPSCत कुठलं बुक वाचायचं माहीत होतं. मी असंच जवळच्या मित्रांना बोलून त्यांच्याकडून मार्गदर्शन घेत मी स्पर्धा परीक्षेचा अभ्यास सुरू केला आणि ज्या काही चुका आहेत त्या ती मी स्वतःच्या अनुभवातून चुका शिकलो. त्यामुळे मला एक थोडा टाइम जास्त लागला. हा सलग राज्यसेवेचा मी 5 इंटरव्ह्यू दिलं, 6 मेन्स दिल्या आणि कंबाईनचं सांगायचं झालं तर जवळजवळ 30 पेक्षा जास्त मी आतापर्यंत मेन्स दिलेत.
बर, म्हणजे मेन्स तुम्हाला प्रीचं काही टेन्शनच नाही, मेन्स देता
प्री मी इझिली हो, मी आतापर्यंत स्पर्धा परीक्षेत जेवढ्या प्रिलिम दिलेत ते एकही प्रिलिम फेल नाही, सगळ्या प्रिलिम मी पास आहे.
सगळ्या प्रिलियम पास. कुठल्या कुठल्या आव्हानाचा तुम्हाला सामना करावा लागला या सगळ्या काळामध्ये?
सर, सगळ्या काळामध्ये आव्हान मागायला गेली तर खूप पाठीमागं होती आणि सगळ्यात महत्त्वाचं की 2 वर्ष कोविडचा टाइम आहे तो भयंकर गेला, कारण 2 वर्ष एकतर जाहिरात होती, त्या जाहिरातीच्या एक्झाम वेळेवर होत नव्हत्या आणि नंतर नवीन जाहिरात येत नव्हत्या, त्यामुळे हे 2 वर्ष पूर्ण ब्लँक गेली. आणि आताची यार्डचं सांगायचं झालं तर सर स्पर्धा परीक्षेतील सगळ्यात लांबलेली ही एक यार्ड होती. प्रीच्या वेळेस प्रत्येक आंदोलन, 3-4 वेळा प्रिलिम पुढे जाणं, परत मेन्स एकदा पुढे जाणं, अतिशय अनिश्चिततेची स्थिती होती. परंतु मी स्वतः स्थितप्रज्ञ राहून आणि ह्या प्रोसेसवरती विश्वास ठेवून अभ्यास केला.
शेवटचा प्रश्न, जे काही तुम्ही सांगितलं की परीक्षा पुढे जातात, रिझल्ट पुढे जातो, सरकारला काय आव्हान असेल तुमचं आणि जे विद्यार्थी आहेत, जे उदयोन्मुख सध्या परीक्षा करतायत, परीक्षेची तयारी करतायत, त्यांना तुमचा काय सल्ला असेल?
सर, सरकारचं सांगायचं झालं तर मला वाटतं की सरकारनं प्रत्येक वर्षी एक जाहिरात निश्चित ठरवली पाहिजे. जसे की UPSCची प्रत्येक वर्षी पदं ठरलेली आहेत, IAS, IPS, IRS, IFS किती असतील आणि त्यांचं शेड्यूल जे आहे ते एक वर्षाच्या अगोदर येतं आणि ते 100% फॉलो केलं जातं. एखाद्या रेअर कंडिशन असेल की एक्झाम पोस्टपोन केली जाते, मात्र एक वर्षात पूर्ण त्यांची जाहिरात कंप्लीट होती. तसंच शासनानं सुद्धा माननीय आयोगाशी जे काही चर्चा करून एक जाहिरात एका वर्षामध्ये पूर्ण करून विद्यार्थ्यांची जॉईनिंग कसं येईल या दृष्टिकोनातून पाहिलं पाहिजे.
शेवटचा प्रश्न, तुम्ही सुरुवातीला असं सांगितलं की पोलीस डिपार्टमेंटमध्ये जायचं आणि MPSCतून जायचं तर सगळ्यात मोठं पद हे DYSP असतं, तर माझ्या माहितीनुसार UPSCतून गेले तर त्यापेक्षाही मोठं पोलीस प्रशासनातलं तुम्हाला IPS पद भेटू शकतं, तर त्यासाठी तुम्ही काही प्रयत्न करणार का UPSCच्या माध्यमातून?
नाही नाही सर, मी पूर्ण स्पर्धा परीक्षा थांबण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि MPSCतील जे सर्वोच्च पद आहे DYSP यावर मी 100% सॅटिस्फाय आहे.
नक्कीच तुम्हाला पुढच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. तुम्ही महाराष्ट्राच्या प्रशासनामध्ये चांगलं काम कराल अशी अपेक्षा बाळगतो. पुन्हा एकदा तुम्हाला शुभेच्छा देतो आणि या व्हिडिओमध्ये थांबतोय.
Thank you so much sir.
Social मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअपवरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे. त्यांनी आता पत्रकार म्हणाले, त्यातले त्यांनी जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.